मित्रो, मी kishor zope, motivational speaker and life coach. मी आपल्याला एक छोटी प्रेरणादायक कथा सांगणार आहे. एका गावात एक तरुण रोज विहिरीतून पाणी काढून शेतात पाणी भरत असे. लोक त्याला म्हणायचे, इतकी मेहनत कशाला, पाऊस येईलच. तो काहीच बोलायचा नाही, फक्त रोज काम करत राहायचा. एक दिवस जोरदार पाऊस आला. सगळ्यांची शेतं पाण्यात बुडाली, पण त्या तरुणाचं शेत सगळ्यात हिरवं आणि मजबूत उभं राहिलं. गावकऱ्यांनी विचारलं, हे कसं शक्य झालं? तो हसून म्हणाला, मी पावसाची वाट पाहत नव्हतो, मी माझं काम करत होतो. बोध: जो रोज प्रयत्न करतो त्याच्यासाठी संधी आपोआप येते. होय मित्र, गोष्ट छोटी होती पण बोध घेण्यासारखी होती. आवडलं असेल तर ग्रेट टाईप करा आणि kishor zope YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब, बेल आयकनला प्रेस करा. Thank you very much.